कैरेट के चार सौ रुपये,
नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत.
चार सौ रुपये, चार सौ चार सौ पचास रुपये, चार सौ पंचहत्तर, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये कैरेट के पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ ग्यारह, पाँच सौ पच्चीस, पाँच सौ पचास, पाँच सौ पचास रुपये।
आजच्या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत सीताफळाची बीट. या ठिकाणी सीताफळाची आवक एकदम थोडी आहे, दोनच कॅरेट मार्केटला आले आहे. नेमकीच मालाची सुरुवात झाली आहे. नेमकीच या ठिकाणी आपण कॅरेटद्वारे बीटद्वारे भाव बघत आहोत. हे गावरान सीताफळ आहे, बोर्डांचा माल नाही हा.
ये पुकारेंगे पाँच सौ पचास, पंचहत्तर, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ
बारीक माल आलेला आहे म्हणा.
आवक सध्या बारीक मालाची आहे.
ग्यारह, छः सौ पच्चीस, छः सौ इक्यावन, सात सौ रुपये कैरेट के सात सौ रुपये, सात सौ बोलते चौधरी नहीं, अच्छा ये सवा सात, साढ़े सात सौ रुपये चौधरी करो. आए दो सौ, ढाई सौ, तीन सौ, पाँच, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ, साढ़े छः, रसीद करो.
या ठिकाणी सीताफळाची बीट झाली आहे व साडेसहाशे रुपये एका कॅरेटला रेट लागले आहे. या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याला बी जॉईन करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.